हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 20 नोव्हेंबर आणि आज अधिराजचा Birthday. आज अधिराज 3 वर्षांचा झाला. किती दिवस पटपट पटपट निघून जाते, कळतसुद्धा नाही. तर आज संध्याकाळी आता जायचं आहे तिकडं. मी जस्ट कॉलेजवरून आली, अजून युनिफॉर्म वगैरे पण नाही चेंज केला. आता चहा घेते आणि मग संध्याकाळी जाऊ तिकडं. पण म्हटलं आधी व्हिडिओ स्टार्ट करते. एकदा व्हिडिओचा इंट्रो शूट झाला ना की मग बाकीचा व्हिडिओ ॲटोमॅटिक होतो, पण इंट्रोच राहिला ना की मग ते तसाच मागे राहतो व्हिडिओ. म्हणून आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि राज तर सकाळपासूनच हे आहे की त्याला सांगितलं होतं सकाळी आज अधिराजचा Birthday आहे, तर तो सकाळपासूनच आनंदी की अधिराजच्या बड्डेला जायचं, बड्डेला जायचं. स्कूलमध्ये पण केला त्याचा Birthday सकाळी, तर त्यांनी केक पण नाही कट करून दिला, कट करायच्या आधीच खाऊन घेतला. त्याला इतका केक आवडतो. आता तो पण उठलाय झोपेतून, मी पण आले कॉलेजमधून. तर आता चहा घेते, मग आवरते आणि मग अधिराजच्या बड्डेला जाऊ आता.
लक्ष दे, फोटो काढ. असं देतो माझ्या जागेवर. फोटो काढ.
मला पण जिलेबी पाहिजे.
इकडे बघ ना तू अधिराज.
तू मांडी घाल.
ती बघ ना. बघ ते. शांत बस ना.
ए, वरती बघा.
वरती बघायचं, वरती.
बाय, खाली बसा ना.
पुढे चालला, पुढं.
सोनं नाही ठेवलं याच्यात?
नाही. चाललं, चाललं, चाललं तू बा. दोन चार जण उभं आहेत.
हॅलो.
बघ, चालू करा.
या ना.
हे आमचा एक फोटो घ्या. आता येतं का चमकत आहे?
येतोय. येतोय.
आता व्यवस्थित येतो.
अधिराज, खाली ठेव बाळा.
त्याला घे.
राणा इकडे.
याला पुढं उभा कर. इथं उभा कर.
राणा जातो अधिराजच्या पलीकडून जा.
पलीकडून उभा.
जातो अधिराजच्या पलीकडून जा राणा.
राज.
जा.
असू दे तिथे.
पोरा. गप बस ना.
बसंत खरी ना. गप गप मार.
ए राणा, तिथे जा. अधिराजच्या बाजूला देतो तुला फुगा मी.
बसा.
मनीष सर फोन करा ना.
बर, बर. देते, हा.
असू दे ना, घ्या. तुम्ही घ्या त्यांना.
अयो, लय दमली.
फुगा पाहिजे तुला, थांब देते मी खाली.
हा, फोन काही नाही रे, लागे गेले, ताळो लागे, माया के गोदाम.
आकर अधिराज.
अरे, बापा के पन्ना महाराज रे फोन करे.
आतला फोटो दे रे.
अधिराज.
धर रे.
बरोबर मी ठेवले तर उद्या दाबेली खाऊ म्हणा.
थांबा, उभा राहा, हिचा कॅमेरा.
महागाच दिसतोय जरा. 2-3 कोटीचा.
कसं बी घेते तर असं बी घेते.
नाही नाही नाही, असं नाही घेत.
अरे मला नाही घेतो धनांत पासून येतात.
चाललंय. मी तोंड मारी नाही.
ठीक आहे.
इकडे बघा, समोर बघा, समोर. नंतर देते बाबा मी काढून.
Happy birthday to you. त्यांनी स्कूलमध्ये पण हेच घेतलं होतं ना राणी खायला?
तो दादा खातो. आपण हे नुसते काजू खाऊ, काजू. टेस्टी का? एकाला केक आवडतो आणि एकाला केक आवडत नाही. फोटो काढा.
त्याला केक थोडासा घाल, सुनीता, केक.
बरं, आम्ही खात नाही नुसतं.
आधी नुसतं तोंडा पुढे
आकर आकर. बरं, जाऊ दे. बरं, नुसतं पुढे बघ.
तू खा केक.
तू पण केक खा.
काढला ना आमच्याकडे.